तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आत्तापर्यंत तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज आपण चिवडा बनवणार आहोत, तोही पोह्यांपासून. दिवाळी फराळाच्या ताटामध्ये अगदी असलाच पाहिजे असा कोणता पदार्थ असेल तर तो म्हणजे चिवडा. मक्याचा, मुरमुऱ्यांचा, पोह्यांचा अशा वेगवेगळ्या पद्धतीचा चिवडा बनवला जातो. आज आपण पोह्यांपासून बनवणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पातळ पोहे म्हणजेच कागदी पोहे घ्यायचे. ते एका चाळणीने छान असे चाळून घ्यायचे, त्यातले बारीक बारीक कण ते खाली निघून जातात. आता या पोह्यांना एका कढईमध्ये पाच दहा मिनिटांसाठी मंद गॅसवर भाजून घ्यायचे. ही प्रोसिजर खूप महत्त्वाची आहे. पोहे भाजले नाहीत तर ते सरदावलेले तसेच राहतात आणि चिवडा कुरकुरीत बनत नाही. शक्य असल्यास हे पोहे एक तासभरासाठी तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता. उन्हामध्ये ठेवल्यामुळे ते थोडेसे कडक होतात आणि भाजण्याची प्रोसिजर आपण स्किप करू शकतो. इथे मला वेळ नसल्यामुळे मी पोहे भाजून घेतले. तिथे मी एक किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. कढई मंद गॅसवर गरम करायची आणि मंद गॅसवरच हे पोहे पाच ते सात मिनिटांसाठी परतून घ्यायचे. फार भाजायचे नाहीत, नाहीतर ते श्रिंक होतात आणि त्यांचा आकार पोह्यांसारखा राहत नाही, ते बारीक होतात. त्यामुळे थोडेसे कुरकुरीत होतील, गरम होतील एवढंच त्यांना भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी फार भाजलेलं नाही आहे. एक किलो प्रमाणामध्ये मी आज पोह्यांचा चिवडा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला, पोहे भाजून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये लागणाऱ्या गोष्टी आपण तळून घेणार आहोत. अगदी चटपटीत असा खमंग पोह्यांचा चिवडा खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी बनवू शकतो. चला, सुरुवातीला मी इथे शेंगदाणे घेतलेत. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मी दाखवलेल्या पद्धतीचा जर तुमच्याकडे झाऱ्या किंवा चाळणी असेल तर तुम्ही ह्यामध्ये तळून घ्या. तळलेले पदार्थ काढायला सोपे जातात. सर्वात आधी मी इथे एक वाटी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत आणि आपल्या भाजलेल्या पोह्यांवर टाकते. शक्यतो एका मोठ्या भांड्यामध्ये भाजलेले पोहे पसरवून ठेवायचे, थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यावर ते छान कुरकुरीत होतात. आता मी इथे बारीक चिरलेलं खोबरं घेतलं. हे सुकं खोबरं आहे. मी सुक्या खोबऱ्याचे खूप पातळ काप केलेले आहेत, त्यामुळे ते खूप लवकर गोल्डन होतं. अर्ध्या मिनिटातच खोबरं तळून होतं. तुम्ही बघू शकता लगेच त्याला सोनेरी रंग आलेला आहे. चला, खोबरं पण आता आपण काढून घेऊया. आता यामध्ये मी थोड्याशा अर्धी वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत. डाळ्या म्हणजेच बऱ्याचशा ठिकाणी ह्याला डाळवं किंवा फुटाण्याची डाळ तुम्ही म्हणू शकता. हे अगदी एक दहा सेकंदासाठीच तेलामध्ये ठेवायचं, नाही तर ते लगेच कडक होतं आणि लगेच काढून टाकून द्यायचं आहे.
आता मी इथे अर्धी वाटी काजू घेतलेले, त्यांना मधून कट करून दोन भाग केलेले, अर्धी वाटी काजू घेतलेले आणि अर्धी वाटी मनुके घेतलेले. यांनासुद्धा आपण एक अर्ध्या मिनिटासाठी तेलामध्ये छान तळून घेणार आहोत. बघा, मनुके छान फुलून वरती आलेले आहेत. आता हे सुद्धा काढून घ्यायचं आहे. मंडळी, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल, माझी recipe पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवी आणि ट्रेडिशनल रेसिपीज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला, काजू आणि मनुके तळून घेतल्यानंतर मी ती कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता थोडासा जास्त प्रमाणातच मी घेते. तळलेला कढीपत्ता कुरकुरीत खूप छान लागतो. आता यानंतर काय करायचं आहे, आपल्याला चिवड्याची फोडणी द्यायची. त्यासाठी मी इथे एक छोटी कढई घेतलेली आहे आणि आत्ता जे आपण वापरले तेच गरम तेल मी घेते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. मी इथे एक किलो पोह्यांना साधारण शंभर ग्रॅम तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये एक छोटी वाटी म्हणजेच दोन चमचे मोहरी, दोन चमचे जिरे टाकले आणि एक मोठी वाटी भरून बारीक चिरलेली मिरची टाकली. पोह्याच्या चिवड्यामध्ये मी लाल तिखट टाकत नाही, हिरव्या मिरचीचीच फोडणी देते. त्यामुळे हिरवी मिरची थोडीशी तिखट असलेलीच घ्यायची आणि ती तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत तळू द्यायची, म्हणजे तेलामध्ये त्याचा तिखटपणा उतरतो आणि चिवड्याला पण छान तिखटपणा येतो. आता तिखटपणाचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. मिरची छान अशी आता तळल्या गेलेली आहे, थोडीशी कुरकुरीत झाली आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर हिंग टाकलेलं आहे आणि एक दीड चमचा हळद टाकलेली आहे. हळदीचं प्रमाण थोडंसं मीडियमच पाहिजे चिवड्याला. फार हळद टाकली की चिवडा खूप भडक पिवळा होतो, तो दिसायलाही चांगला दिसत नाही, त्यामुळे हळदीचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं. आता मी तेलामध्येच चवीनुसार मीठ घालते. काय होतं ना, बरेचसे जण काय करतात, चिवडा संपूर्ण तयार झाला की वरतून मीठ आणि पिठी साखर टाकतात. पण काय होतं, वरतून मीठ टाकल्याने आहे ना चिवडा चिवड्याला व्यवस्थित मीठ सगळ्या बाजूनी लागत नाही, ते खाली जाऊन बसतं आणि चिवडा कितीही मीठ टाकलं तरी थोडासा आळणी लागतो. त्यामुळे मी तेलामध्येच मीठ टाकते, जेणेकरून तेलच थोडंसं खारट होतं, मिठाचं टेस्ट तेलाला येते आणि मग आपण ते फोडणी आपल्या चिवड्यामध्ये टाकून घेणार आहोत. चला, आपली फोडणी तयार झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडे थोड्या प्रमाणात एका पळीने सगळीकडे छान अशी फोडणी पसरवून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करते. अशाच पद्धतीने आपल्याला फोडणी पसरवून घ्यायची.
आपण बाहेरून विकत आणतो अगदी तसा चटपटीत, कुरकुरीत आणि खमंग चिवडा बनतो. तुम्ही या सगळ्या स्टेप्स फॉलो करा आणि अशाच पद्धतीने चिवडा बनवून बघा, खूप सुंदर लागतो. बघा, आता व्यवस्थित सगळी फोडणी टाकून घेतलेली आहे. आता आपण हे सगळं काही मिक्स करणार आहोत. सुरुवातीला थोडं चमच्याच्या मदतीनेच मिक्स करायचं, कारण फोडणी गरम असते. नंतर तुम्ही हाताने करू शकता. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करते. मंडळी, मी याआधी दिवाळी फराळाच्या बऱ्याचशा रेसिपीज चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, एकदा नक्की जाऊन बघा. त्यामध्ये तुम्हाला बेसनाचे लाडू, छान खुसखुशीत असे गुळाचे अनारसे, खारी शंकरपाळी आणि छान अशी लेयर्स असलेली करंजी असे भरपूर videos मी टाकलेले आहेत, एकदा नक्की जाऊन बघा. चला, आपला इथे पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. आता यामध्ये थोडीशी गोड चव असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे मी वरतून एक छोटी वाटी साधारणतः तीन चमचे पिठी साखर टाकते. यामुळे चिवड्याला खूप छान चव येते आणि जर मिरची जी एकदम तिखट असते त्यामुळे आपल्याला बऱ्याचदा चिवडा खाल्ल्यावर ठसका लागतो, तो लागत नाही, त्यामुळे थोडीशी साखर नेम नक्की टाकायची. साखर टाकल्यानंतर पण मी सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेणार आहे. हा चिवडा तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या बॅगमध्ये घालून ठेवू शकता. समजा एखाद्या वेळेस वातावरणामुळे किंवा तुम्ही उघडा राहिल्यामुळे तो नरम झाला तर कढई घ्यायची, कढई छान कडक गरम करायची आणि त्यामध्ये हा चिवडा टाकायचा, गॅस बंद करायचा आणि दोन तीन मिनिटांसाठी त्या गरम कढईमध्ये परतवून घ्यायचा. लगेच पुन्हा तसाच्या तसा कुरकुरीत होतो. फार काळ फक्त गॅसवर ठेवायचा नाही. तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी झालेला आहे, हाताला अजिबात तेल लागत नाही आहे, तेलाचं प्रमाण खूप परफेक्ट झालेलं आहे. मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तिक्षाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. recipe एकदा नक्की बनवून बघा, कशी होते हे मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी तिक्षाज किचनला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.